आम्ही दोघे कमावतो पण आम्हाला मुलं नकोय, असं कुठं असतं का? काय आहे यामागचं logic? Dink couple dink lifestyle सध्या चर्चेत आहे. आम्ही दोघे कमावतो पण आम्हाला मुलं नकोयत, अशी lifestyle जगणारी तरुणाई आज सोशल मीडियावर dink कपल म्हणून चर्चेत असते. बऱ्याचदा त्यांना ट्रोल केलं जातं. डोकं ठिकाणावर नाही वाटतं यांचं, असं कुठं असतं का? तरुणाई बिघडत चालली बाबा, अशा कमेंट्स यायला लागतात. पण खरंच असं त्यांना का वाटतं? काय आहे त्याची खरी कारणं? काय आहे यामागचं लॉजिक? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री. थेट मुद्द्यावर बोलूया. dink म्हणजे काय? तर याचा फुल फॉर्म आहे double income no kid, D I N K, dink. He lifestyle जगू पाहणारे कपल्स विशेषतः स्वतःवर जास्त प्रेम करणारे लोक असतात, ज्यांना फ्रीडम जास्त हवंय आणि जबाबदारी कमी. यामध्ये प्रसिद्धीच्या झोतात असणारी अनेक कपल्स आहेत, जसं की अमृता सुभाष मराठी अभिनेत्री, वरुण ग्रोव्हर गीतकार, कॉमेडियन आणि बरेच प्रसिद्धी आणि करिअरच्या टॉपवर असणारी लोक. नेमकी काय कारणं आहेत, चला पाहूया. लहान बाळ घरात येणार असेल तर त्याला सांभाळणं सर्वात मोठी जबाबदारी असते. हल्ली नवरा आणि बायको दोघेही कमवतात किंवा काम करतात, तर बाळाला घरी वेळ देणं, त्याला वाढवणं यामध्ये करिअरला थोडा का असेना ब्रेक द्यावा लागतो आणि तो वेळ जर बाळाला देता आला नाही तर आयुष्यभरासाठी ते गिल्ट मनात राहतं. त्या जीवावर अन्याय करण्यापेक्षा बाळ जन्माला नाही घालणं योग्य असा विचार केला जातो. यानंतरचा विषय आहे तो म्हणजे करिअर. करिअरला आयुष्यात महत्त्व देणारे आणि आपापल्या क्षेत्रात उंची गाठलेले अनेक मॉडर्न कपल हा निर्णय घेतात. यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे इकॉनॉमी. इकॉनॉमिकली फ्री राहणं हल्लीच्या मॉडर्न कपल्सना सर्वात जास्त योग्य वाटतं. फॅमिलीमध्ये चार दिवसासाठी पाहुणा आला तरी अनेकांचं बजेट हलतं, तारांबळ उडते. पण बाळाला जन्म देऊन त्याचं शिक्षण आणि तो परिपूर्ण स्वावलंबी होईपर्यंत करावी लागणारी गुंतवणूक जी मेंटली आणि इकॉनॉमिकली सुद्धा न पटणारी असते. आणि म्हणूनच बरेच मॉडर्न कपल स्वतःचं आयुष्य स्वतःच्या विचाराने आणि स्वतंत्र जगायला पसंत करतात. निश्चितच मूल ठेवणं नाही ठेवणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय आहे, पण ही lifestyle आता dink lifestyle म्हणून वाढताना दिसते आणि dink कपल सुद्धा दोघांच्या सहमतीने हा निर्णय घेत आहेत. पण तुमचं या lifestyle बद्दल नक्की मत काय आहे हे कळवायला विसरू नका. तुर्तास ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, तसेच यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.